नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बटाट्याचे पराठे कसे करायचे तर ते बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर मी काय केले तर सहा आठ नऊ बटाटे घेतलेले, तर स्व ते स्वच्छ पाण्याने आधी धुवून घेतले आणि त्याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घातलं. बटाटे भिजतील एवढंच पाणी घालायचे, आपल्याला ते उकडून घ्यायचे. तर हे बघा, त्याच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या मी. आपले बटाटे मस्तपैकी उकडले आहेत, तीन शिट्ट्या चांगले उकडते. तर आता हे बटाट्याचे काय करायचे, आपल्याला वरचे साल काढून घ्यायचे बघा. हे सगळे साल असे काढून घ्यायचे बघा त्याचे. गरम असताना गरम गरम नाही करायचे, थोडं थंड झाले का मग काढायचे, मग पटपट निघते. तर गरम गरम ह्याच्यात आपले हात पण भाजते तर काही त्याच्यामुळे. तर हे बघा पुढचे तयार करू. त्यासाठी काय केलं मी, थोडेसे धने आणि जिरे घेतले तर ते आपल्या उकळीमध्ये टाकले. ते आहेत का असे आपल्या खलबत्त्याच्या त्या ह्याच्यातने कुटून घेतले बघा थोडे आबड, ते आपल्याला लय बारीक नाही करायचे, आबडधोबडच करायचे तर बघा. आणि दुसरीकडे काय केलं, काही कांदा घेतला मोठा चिरून घेतला, कोथिंबीर ते ना आपल्या एका मोठ्या भांड्यात टाकून घेतलं. आणि जे आपण सोलून ठेवले होते का बटाटे, ते बटाटे त्याच्यामध्ये घातले बघा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार लगेच मीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला हे बटाटे आहेत का असे परतायचे नाहीत, कोणी कोणी असं कसं परतीतं ना, तर आपल्याला हे बटाटे परतायचे नाहीत बघा. तर त्याच्यावर चवीनुसार मीठ टाकलं, एक दीड चमचा मीठ टाकलं बघा. आणि नंतर त्याच्यामध्ये जे आपण कुटून घेतलं होतं का धने आणि जिरे, ते पण टाकून घेतले. आणि थोडासा असा गरम मसाला टाकलाय. आपण तिखट अजून काहीच टाकलेलं नाही आहे ना, त्याच्यामुळे थोडासा गरम मसाला टाकलाय. आणि आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची बस तिखटसाठी. आहे बघा, हिरवी मिरची कापून घेतली होती ती ती हिरवी मिरची टाकून घेतली त्याच्यामध्ये आपल्याला. आणि ते ना आपल्याला आता ना हे बटाटे फोडून घ्यायचे तर बघा, असे बारीक फोडून घ्यायचे. तर जर थोडेसे मोठे राहिले का आपल्याला लाटताना ना फुटते ते, त्याच्यामुळे असे बारीक असे हाताने कुस्करून घ्यायचे बघा. येत ना सगळे बटाटे आता ना असे फोडून घेऊत आपण.
हे बघा आता मिश्रण आहे ना सगळं एकजीव झालंय का नाही. आणि त्याच्यामध्येच आपल्याला काय टाकायचं आहे बघा, इथं तेल नाही टाकायचं आपल्याला, त्याच्यात तूप टाकायचं आहे आणि चव लय भारी लागते. तर आता आपण आपलं झालं मिश्रण तयार करून, तर आपण आता हे लाटून घेऊया. आता इथं मी काय केलं आहे, पोळपाटन ते घेतलं, तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि एक चपाती आपण जेवढं पीठ मळतो का चपातीला कसं पीठ मळतो तसंच मळायचं आहे. आणि त्याच्यात फक्त आपल्याला ओवा टाकायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट अजून चांगली लागते. हे बघा आपण पुरणाच्या पोळीला कसा असा उंडा करतो ना तसंच आपल्याला करायचं आहे बघा. असं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता बघा, पुरणाच्या पोळीसारखाच आपल्याला अशा दोन्ही बोटाने उंडा तयार करून घ्यायचा. आता त्याच्यात म्हणजे आपण बटाट्याचे मिश्रण केलं का ते टाकून घ्यायचे बघा. आणि असं दोन्ही हाताने ना असं फिरून घ्यायचं. आता असं भरायचं बघा. माझ्या हाताला लय चिटकत होतं ना त्याच्यामुळे मी थोडंसं पीठ लावून घेतलं बघा. हे बघा आपण पुरणाचा गोळा कसा भरतो तसंच भरून घ्यायचं आहे. अशा दोन पद्धतीने मी अजून एक पद्धत तुम्हाला दाखवते. ही बघा पहिली पद्धत. ते वर जर जास्त आलं ना ते काढून घ्यायचं आणि शेंडी दाबायची ना असं, तर असं थोडंसं हे करून घ्यायचं, हातावर थोडंसं असं प्रेस करून हे करायचं, गोल गोल करायचं. आणि पीठ आहे ना आपल्याला फक्त एकदाच लावायचं आहे, सारखं सारखं पिठात बुडायचं नाही बघा. ते एकदा पीठ लावलं की बाद झालं, साईडला ठेवून द्यायचं पिठाचं. आणि आता असं गोल पराठा आपला लाटून घेऊयात. अशा पद्धतीने आपला पराठा आता लाटून झालाय गोल. मी अजून एका पद्धतीने दुसऱ्या पद्धतीने दाखवते तुम्हाला, जी सोपी वाटेल त्या पद्धतीने करायचा. आपण दोन्ही ते दोन तीन पद्धती आहेत त्याच्या, तशा करू शकतो. आता हे बघा दुसऱ्या पद्धतीने मी दाखवते. आधी काय घ्यायचा, एक चपातीचा थोडासा कणकीचा उंडा घ्यायचा आणि तो आहे ना लाटून घ्यायचा बघा.
आणि त्याच्यामध्ये ना आपण असं मिश्रण केलं होतं का बटाट्याचं ते टाकून घ्यायचं. ते आपल्याला पहिल्या पुरणाच्या पोळीसारखा नाही भरायचं ह्याला. हे बघा असं लाटून घ्यायचा, असं उंडा ठेवला ते गोल ह्याच्यामध्ये बॉल, आणि सगळीकडून असं असं हे करून घ्यायचं, बंद करून घ्यायचं. मग असं गोळा करून असं त्यात ह्याचं पीठ आहे ना हे काढून घ्यायचं नाही बघा वरचं, जर लईच जास्त झालं तर ते काढून घ्यायचं. आणि एक आपल्याला काय करायचं, एकदाच पीठ लावायचं आहे पहा. हे बघा एकदा पीठ लावून घेतलं आणि आपला आता पराठा लाटून घ्यायचा. आपला पराठा लाटून झालेला आहे. आता आपण त्याला तव्यावर टाकून घेऊ. हे बघा आपला तव्यावर टाकलेला आहे. आणि तो एका नाही असं चांग चांगला बा एका बाजूने आधी बा हे करून द्यायचा, भाजून द्यायचा, पलटायची घाई नाही करायची. आणि थोडंसं साईडनी आपल्याला तूप टाकायचं आहे बघा त्याच्या साईडनी, आणि वरून थोडं थोडं लावायचं आहे तूप आपल्याला, त्याने ना चव एकदम भारी लागती. आता बघा आपला पराठा चांगला शेकला आहे, पलटून घेतला आणि दोन्ही बाजूने पण तूप लावून घेतलं बघा. चांगला भाजून घ्यायचा आहे, कुठंच फुटत नाही, काय होत नाही त्याला, एकदम भारी आहे, एकदम सोप्या पद्धतीने. हे बघा आपला पराठा तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये अजून.